फक्त दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर आता तुम्ही भेट दिलेली आहे अक्षरशांगावर अंगावर काटा येतो असे व्हिडिओ सुद्धा समोर आले आहेत त्या घटनेचे जे व्हिडिओ मला दाखवण्यात आलेला आहे तो अत्यंत भयानक व्हिडिओ आहे क्रूरता किती असू शकते हे त्याच्यामधून असताना दिसत पोलिसांनी दिलेल्या अगोदरच्या कंप्लेंटवरती जर लक्ष घातलं असतं तर कदाचित थांबला असता पोलिसांना आता असताना माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे इंडिपेंडेंट विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे आणि फास्ट ट्रॅक कोर्टवरती घेऊन इथं ताबडतोब निकाल लावून बरं राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय शक्तीचा वापर करून अशा प्रकारे गरिबांना कुठे त्रास देणं किंवा ज्यां जे कोणावर समजा अटॅक करू शकत नाहीत वार करू शकत नाहीत अशा टार्गेट करणं हे अयोग्य आहे हां इथे मला वाटतं जे काही घ्यायला तर माहिती मिळालेली वाळू माफिया पाणी माफिया असं जे आहे <laughs> त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे तरच लॉ अँड ऑर्डर थांबेल असं दिसते <laughs> बरं याच्यामध्ये काही राजकीय नाही मला अजून तेवढी माहिती नाही बरं मुंबईमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक गेलेले आहेत आणि मागणी केली जाते आरक्षणासंदर्भात तर काही जणांनी असा देखील आरोप केला की जाणीवपूर्वक सरकारला त्रास देण्यासाठी केलं जाते किंवा खुन्नस काढण्यासाठी केलं जातं माझं मत व्यक्त केलेलं आहे Okay. ते आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतायची नाही तर खरंच घेऊन गेल्यानंतर आरक्षण मिळणार आहे का पण लक्ष्मण हाके म्हणतात की सरकार उलथवून टाकण्यासाठी हा प्रकार